सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. सुज्ञ नागरिक म्हणून गेळेवासियांनी घेतलेल्या उचलीबद्दल त्यांचं अभिनंदन. आमचा त्यांना पाठिंबा आहे. कावळेसादवर कोणाचा तरी डोळा आहे असं मंत्री दीपक केसरकरांनी म्हटलं होतं. त्यामुळे जमीन लाटणारी मंडळी कोण हे केसरकरांनी जाहीर करावं. तसेच तिलारीचं कॉन्ट्रॅक्ट घ्यायला बॉडीगार्ड कोण वापरतात त्यांची नावं दीपक केसरकरांनी जाहीर करावीत. जबाबदार मंत्री असताना नाव घ्यायला घाबरू नयेत असा टोला उबाठा शिवसेनेचे विधानसभा मतदारसंघ प्रमुख रूपेश राऊळ यांनी हाणलाय.
सावंतवाडी तालुक्यातील गेळेवासियांचा प्रश्न चर्चेत आहे. मी सर्वप्रथम आपल्या माध्यमातून गेळेवासियांचं अभिनंदन करतो. त्यांनी ज्या पद्धतीने सुज्ञ नागरिक म्हणून एक विचार असतील आणि आपला प्रश्न सोडवण्यासाठी जी काही उचल घेतली, जे काय आंदोलनाचा पवित्रा घेतला, तो त्यांचा योग्यच आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे. परंतु ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष दिशाभूल करणारे, मग ते केसरकर असतील नाही तर भाजपवाले असतील, म्हणजे पेढे वाटले आणि ढोलही वाजवले, हे सर्व प्रकार करून गेळेवासियांनी योग्य भूमिका घेतली किंवा त्यांनी ओळखलं आणि जो काही जालीम उपाय त्यांनी आजच्या निवडणुकीच्या तोंडावरती घेतला ना, म्हणजे जे आंदोलन उभारलं आणि जी भूमिका घेतली ती खरोखर त्यांची कौतुकास्पद आहे. आम्ही त्यांच्या पूर्ण पाठीशी आहोत. गेली अनेक वर्ष हा प्रलंबित असलेला प्रश्न म्हणजे आंबोली गेळे असेल, चौकुळ असेल, निवडणूक आली की हा प्रश्न कोणतरी सांगतं मी एक महिन्याभरात सोडवणार, परंतु निवडणूक झाली की चक्क 5 वर्ष यांना आठवणच त्या गोष्टीची राहत नाही. मग पुन्हा एकदा निवडणूक आली की यांना आठवण होते. कबुलातदार प्रश्न सोडवला पाहिजे, वनसंज्ञा असेल, अन्य सगळे प्रश्न हे सोडवले पाहिजेत, वने असेल, महाराष्ट्र शासनाच्या जमिनी असतील, हा सगळा प्रश्न सोडवले पाहिजेत, ही त्यांना जाग येते. परंतु गेळेवासियांनी जे धारिष्ट दाखवलं त्याबद्दल गेळेवासियांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि त्यांनी ही घेतलेली उचल ही योग्य दिशेने आहे आणि योग्य दिशेने माझा आज केसरकर असतील नाही तर भाजपवासियांना असतील, भाजपना सांगणं असेल, तुमच्यात हिंमत असेल तर त्यांना न्याय देऊन दाखवाच.
गेळेवासियांचा प्रश्न सोडवूनच दाखवा. केसरकरांनी अनेक वेळा केसरकरांनी आपलं म्हणणं मांडताना सांगितलेलं आहे की हे मंत्रिपद मला जनतेच्या सेवेसाठी पाहिजे, हे फक्त बोलण्यापुरतं राहू नये तर कृतीतून दाखवा. केसरकरांमध्ये हिंमत असेल आणि भाजपवासियांमध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी ते करून दाखवावं. माझं केसरकरांना दुसरं आव्हान आहे, आता केसरकरांनी कारणं देणं सोडवावं. केसरकर प्रश्न सुटला नाही, मल्टीस्पेशालिस्ट सुटला नाही, उद्धव साहेबांना राऊत साहेबांना म्हणाले यांच्यामुळे सुटला नाही, आणि काय बस स्थानक सुटला नाही तर ह्याच्यामुळे सुटला नाही. काल गेळेवासियांसंदर्भात सुद्धा त्यांनी पडद्याच्या मागची भूमिका घेतली. हा जमीन प्रश्न कोणाच्या तरी जमिनी, त्या जमिनींवरती डोळा आहे. एक जमीन लाटणारी माणसं सिंधुदुर्गात येत आहेत, ती नेमकी कोण ते जाहीर करा ना. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, आमदार आहात, इथले मंत्री आहात. तुम्ही जर असे घाबरायला लागला जाहीर करताना नावं तर जनतेने काय करायचं? जनतेला समजलं पाहिजे ही व्यक्ती कोण आहे. मध्यंतरीत सुद्धा त्यांनी तशीच भूमिका मांडली की तिलारीची ठेकेदारी हवे म्हणून बॉडीगार्ड घेऊन आले. ते बॉडीगार्ड घेऊन येणारे कोण? नावं जाहीर करा केसरकरांनी. केसरकर साहेबांना आपली विनंती आहे की नावं जाहीर करा. तुम्ही मंत्री आहात, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, आमदार आहात, ह्या मतदाराला जनतेला कळलं पाहिजे इथं जमीन लाटायला कोण येतात, इथले कॉन्ट्रॅक्टर मिळवण्यासाठी कोण बॉडीगार्ड वापरतात, हे जनतेला कळणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे पडद्याच्या मागून बोलू नका. इथले अनेक प्रश्न प्रलंबित असल्यामुळे दरवेळी केसरकर हे वेळोवेळी आंबोली असेल, गेळे असेल, चौकुळ असेल, ह्या सगळ्या प्रश्न सोडवण्यात म्हणजे मेनन कंपनीपासून केसरकरांची सुरुवात झाली, ती मेनन कंपनीपासून आश्वासनं द्यायला सुरुवात झाली. त्या कंपनीत गेले 15 वर्षात काही उभं राहिलेलं नाही. मध्यंतरी सुद्धा जवळच्या एका माणसाला त्यांची ती जमीन द्यायचं, मेनन कंपनीची जमीन द्यायचं केसरकरांचं म्हणजे चालू होतं, प्रकरण चालू होतं, पण त्याच्यात काय केलं केसरकरांनी माहिती नाही. परंतु आपल्या जवळच्या माणसांना आता ती घशात घालायचा प्रयत्न चालू आहे का केसरकर साहेबांचा? मेनन कंपनीच्या नावाखाली जमीन जी आहे ती आज कोणाच्या जवळच्या माणसाच्या घशात घालायचा प्रयत्न आहे का तुमचा? का जनतेसाठी ती वापरणार आणि जनतेचं भलं करणार? आणि जनतेचं जर भलं करणार तर मंत्रिपद गेल्यानंतर जनतेचं भलं करणार का? कारण जी गद्दारी जी महाराष्ट्र शासनात सत्तांतर झालं ते कशासाठी केलं? जनतेच्या हितासाठी म्हणून जनतेला सांगता ना, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून सांगतात ना. एक तरी प्रकल्प दाखवा, एक तरी स्थानिकांना प्रोजेक्ट आणून दिला म्हणून दाखवा, हा रोजगार दिला म्हणून दाखवा. आज सिप्ला कंपनीमध्ये गोव्यामध्ये काय झालं?
अनेक बेरोजगार ते सिंधुदुर्गातले युवक आहेत, सुशिक्षित बेरोजगार तिथे होण्याची वेळ आलेली आहे. आज मेनन्स कंपनीच्या जागेवर एखादा प्रोजेक्ट झाला असता तर त्या तिथल्या 3 गावातले असतील अन्य सावंतवाडी तालुक्यातले मुलांना रोजगार मिळाला असता. परंतु ती भूमिका मात्र केसरकर घेतलेली नाही. तर केसरकरांनी वेळोवेळी फक्त आश्वासनं आणि गाजरं द्यायचं काम केलेलं आहे. केसरकरांनी ज्या पद्धतीने आजपर्यंत लोकांना नुसत्या गजाली सांगितलेल्या आहेत, बाता मारलेल्या आहेत, ते येणाऱ्या काळात जसं गेळेवासीने धारिष्ट दाखवलं, मी सावंतवाडी मतदारसंघातल्या जनतेला आवाहन करतो, प्रत्येक गावातल्या नागरिकांना आवाहन करतो, त्या पद्धतीने धारिष्ट दाखवत ज्या पद्धतीने गेळेवासियांनी धारिष्ट आंदोलन उभारलं, ज्या ज्या गावात केसरकरांनी आश्वासने दिलेली आहेत ती ती पूर्ण न झाल्यामुळे येणाऱ्या काळात आंदोलन उभारली पाहिजेत. नागरिकांनी, सुज्ञ नागरिकांनी आंदोलनं केली पाहिजेत. ज्या पद्धतीने केसरकर फसवलं आजपर्यंत, त्या फसवेगिरीला बळी न पडता आता जनतेने समोर आलं पाहिजे. नाहीतर केसरकर येणाऱ्या निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून अनेक आश्वासनं पुन्हा एकदा द्यायला मोकळे आहेत. आज केसरकरांनी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल असेल, बस स्थानकासंदर्भात खंत व्यक्त केली, परंतु जे आज आरोग्याची सुविधा मिळत नाहीत त्याला जबाबदार मग केसरकर तुम्ही स्वीकारताय का? त्यांचा सगळा होणारा खर्च त्यांना बांबुळीला जावं लागतं, त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, ते आता स्वखर्चातून तुम्ही उद्यापासून देणार का? ते जाहीर करा ना. त्याच्यासाठी प्रॉपर्टी विकणार का तुमच्या? त्या केसरकरांनी जाहीर करावं. म्हणजे इथल्या नागरिकांना हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायला अन्य हॉस्पिटलला जावं, जर आज मल्टीस्पेशालिस्टची तुम्ही खंत व्यक्त करता तर ही जबाबदारी घेणं केसरकरांनी गरजेचं आहे की इथल्या हॉस्पिटलची जी ट्रीटमेंट असेल, तिथला उपचार असेल, त्याला लागणारा खर्च आज केसरकरांनी करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आज खऱ्या अर्थानं भाजप आणि केसरकरांनी जे काही आज लोकांना आश्वासनं देत आहेत ती मात्र आश्वासनं पूर्ण होताना देत नाहीत. मात्र यांचे स्वतःचे प्रोजेक्ट किंवा स्वतःसाठी हे स्वार्थीपणासाठी आपलं स्वतःच्या कुटुंबासाठी हे मंत्रिपदं दिसत आहेत. अनेक असतील प्रकल्प, मध्यंतरी चांदा ते बांदामधून आणि सिंधुरत्नमधून 37,000 लाभार्थ्यांना लाभ मिळाला असं जाहीर करण्यात आलं. केसरकरांनी या संदर्भात प्रदर्शन लावावं, आम्हाला पण बघणं गरजेचं आहे की नक्की 37,000 लाभार्थ्यांना लाभ मिळाला का, का हे कागदांचे घोडे आहेत? कारण 37,000 जर इथल्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला असता, कुटुंबांना जर लाभ मिळाला असता तर आज निवडणुकीच्या काळात लोकसभेला आम्ही बघितलं आर्थिक आमिष द्यायची गरज पडली नसती. आज किती जणांना बकऱ्या मिळाल्या, किती जणांना कुक्कुटपालनातून कोंबड्या मिळाल्या, किती जण पाहतात, हे जरा जाहीर द्या, जाहीर करा, म्हणजे काय होईल आम्हाला जरा कळेल त्या त्या ठिकाणी त्या त्या गावात हे बाबा चांदा ते बांदा सिंधुरत्नमधून लाभ मिळाला म्हणून.
आज MSCBमधून अनेक ट्रान्सफॉर्मर, अनेक महावितरणला निधी दिला म्हणून चांदा ते बांधा म्हणून महावितरणची आज काय परिस्थिती मग ते बघा. मग चांदा ते बांधा सिंधुरत्नमधून जर महावितरणला निधी दिला तर तो गेला कुठे? ह्या नुसता बाता आता मारणं सोडावं, जनतेचा विकास करावा असं मला वाटतं. आणि जनतेने आता ओळखावं नक्की येणाऱ्या काळात विकास आणि खोटी आश्वासनं कोण देत नाही आहे आणि खोटी आश्वासनं कोण देतंय हे जनतेने ओळखावं आणि येणाऱ्या काळात आपली पावलं उचलावीत. दे ना.
तुम्ही एक सक्षम विरोधी पक्ष आहात. केसरकरांनी नावं जाहीर केली नाहीत जमिनी विकणाऱ्यांची. तुम्ही तरी नावं तुम्ही कशाला जाहीर करत नाही मग एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून?
आम्हाला नावं जर असती तर 100% आम्ही जाहीर केलं असतं, पण केसरकरांना ही माहिती जर आहे तर केसरकरांनी जाहीर करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण एक गोष्ट आहे, तिथल्या गेळेवासियांना कळलं पाहिजे की जमीन लाटायला कोण येतंय, आपल्या जमिनीवरती डोळा कोणाचा आहे, एक गेळेवासियांना कळलं पाहिजे ना, आंबोलीवासियांना कळलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे जबाबदार म्हणून केसरकरांनी ते नावं जाहीर करायला पाहिजे ना.
केसरकर घाबरतात नावं जाहीर करायला.
आता त्याच्यात काय घाबरतात की काय स्वतःचा स्वार्थ साधतायत केसरकर अप्रत्यक्षरित्या, हे केसरकरांना माहिती, ते त्यांना विचारा.
तुम्ही ज्या गेळेवासियांच्या किंवा आंबोलीच्या संदर्भात बोलतायत, केसरकर असं म्हणतात की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या प्रश्नाला स्थगिती दिली आणि त्याच्यामुळे आपल्याला बंड करावं लागलं.
अहो, स्थगिती उठवली हे पण केसरकरांनी सांगितलं, स्थगिती दिलं हे उद्धव साहेबांनी मान्य केलं असं धरूया आम्ही. परंतु एक लक्षात घ्या, आता 2.5 वर्ष झाली, 3 वर्ष झाली तुम्हाला स्थगिती उठवली म्हणून सांगताय, मग 2.5 वर्षात हा प्रश्न का नाही सुटला? किती दिवस तुम्ही उद्धव साहेबांवर खापर फोडणार?
प्रश्न नाही नाही प्रश्न
गेली 2.5 वर्ष तुमची सत्ता आहे ना, गद्दारी त्याच्यासाठी.
राहुल साहेब तुम्ही चुकीचं बोलता. प्रश्न सुटलेला आहे. तिथल्या ग्रामस्थांचं एकच म्हणणं आहे की वन विभागाची जमीन आणि मालकी जमीन काय एकत्र वाटप करा म्हणून त्या विषय सुटलेला आहे.
हो, वन विभागाची जमीन एकत्र, महसूल ऐका, महसूल आणि वन विभागाची हे वाटप एकत्र करा. वन एक गोष्ट लक्षात घ्या, मग हे वाटप आता श्रेय जे लाटतायत ना, हाच विषय महत्त्वाचा आहे ना. म्हणजे केसरकरांनी त्या दिवशी भूमिका काय केली की जमीन लाटायला कोणतरी जमीन घेण्यासाठी तिथे येत आहेत, मग ते जाहीर करा मी म्हटलं. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी, पूर्ण प्रश्न सुटण्यासाठी अशा तऱ्हेने जर भूमिका घेत असतील, जमीन लाटायला कोणतरी येत असेल तर योग्य नाही ना केसरकरांची भूमिका, किंवा कोणाचीच, भाजपवाल्यांची सुद्धा नाही. तो प्रश्न सोडवून दिला पाहिजे. आज सत्ता तुमची आहे, तुम्ही तो 100% प्रश्न सोडवून द्या ना, त्यांना त्यांच्या हक्काच्या जमिनी मिळू दे ना गेळेवासियांना.
हा प्रश्न सोडवण्यासाठी गेळेवासियांना तुम्ही पाठिंबा दिलाय, पण गेळेवासियांचं नेतृत्व जे आहे ते भाजपचे काही पदाधिकारी करतात.
एक लक्षात घ्या, इथं पक्ष आम्ही बघणार नाही, तो कुठच्याही पक्षाचा असू दे, आम्हाला स्थानिकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत हे आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही स्थानिकांसोबत राहणार.
सध्या सध्या भाजप आणि केसरकर हेच तो प्रश्न हाताळतात दोन दोघांचा निवडणुकीवर डोळा बघूनच हे चालू आहे काय?
हां,
100.
100%, 100%. हो, सगळं ह्यांच्या ज्या आज सगळ्या योजना आहेत महाराष्ट्र शासनाच्या असतील, ह्या निवडणुकीसमोर डोळा ठेवूनच हे सगळं हे डोळ्यासमोर
तुम्ही ह्या संदर्भात गेळेतल्या ग्रामस्थांना जाऊन भेटणार का?
100%. आणि आमचे संपर्क आहे त्यांच्याशी, परंतु एक गोष्ट आहे, गेळेवासियांना आम्ही लेखी पत्र देणार.
म्हणजे तुम्ही त्यांच्या संपर्कात आहात?
हो हो हो,
मग फक्त गेळेवासियांनी
गेळेवासियांचं जे म्हणणं आहे त्या म्हणण्यानुसार त्यांना आमचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. आज जाहीररित्या
त्यांनी स्वीकारला का तुमचा पाठिंबा?
एक लक्षात घ्या, ते शेवटी स्वीकारणं न स्वीकार, आम्ही आमचा जाहीर केलेला आहे. एक लक्षात घ्या,
कारण त्यांनी केसरकरांना गावबंदी केलेली आहे, म्हणजे राजकीय तसं काय आहे काय म्हणजे,
म्हणजे आता
कारण तुम्ही पाठिंबा दिला, त्यांनी स्वीकारला असं.
केसरकरांना बंदी का घातली हा गेळेवासियांचा प्रश्न आहे. बघा, माझ्या जे माहितीत आहे, केसरकरांनी अनेक वेळा त्यांना प्रश्न सोडवतो सोडवतो म्हणून सांगितलं. गेली 15 वर्ष आमदार त्याच्यावर झालेत. गेळेवासियांनी त्यांना मतदान का केलं, तर हा प्रश्न सोडवतील केसरकर म्हणून केलं. परंतु ते 15 वर्षात काय केलं, आता केसरकर काय व्यक्ती म्हणून किंवा त्यांची प्रवृत्ती काय हे गेळेवासियांना कळलं, म्हणून आज गेळेवासियांनी गावबंदी केली असेल असं मला वाटतं.
केसरकर म्हणतात कावळे सातची जी जमीन आहे कावळे सातवाडीची, ती महाराष्ट्र शासन म्हणूनच राहणार आणि ती पर्यटनदृष्ट्या
ते बोलतात आपल्याला कोण अडवू शकत नाही.
विकसित करू.
योग्य आहे.
आता एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यात एकच गोष्ट आहे, ह्याच्यामध्ये स्थानिक ग्रामस्थांचं मत काय आहे ते जाणून घेऊन केसरकरांनी नेहमी आपले घोडे दमटवू नये.
नाही, पण
केसरकरांचा मला ह्याच्यावर म्हणणं आहे की केसरकरांचाच डोळा नाही ना ह्या जमिनीवरती.
समजा ते
विषय लक्षात घ्या, शासनाची जमीन आहे, शासनाची जमीन आहे तर शासनाच्या ताब्यातच आहे ना, ते जाहीर करायचं काय गरज आहे? आज सगळ्या जमिनी शासनाच्या ताब्यात आहेत. मग केसरकर आज केसरकर भूमिका मांडतायत, ही केसरकराची भूमी संशयास्पद नाही का?
तीच जमीन
केसरकराने मला म्हणायचं आहे, केसरकर कधी उघड होणार जनतेसमोर? माझं एक म्हणणं आहे, तुम्हाला ही जमीन मिळणार नाही, ती जमीन स्थानिक गेळेवासियांना कधीतरी हक्काची जमीन मिळवून देणार म्हणून केसरकरांनी उघड भूमिका घेतली पाहिजे. त्या तारखेला त्यांच्या ताब्यात त्या जमिनी दिल्या पाहिजेत.
नाही, त्या संदर्भात त्यांनी पावले उचलली होती. नाहीतर इतके वर्ष ग्रामस्थ गप्पच न बसले होते ना कधी त्यांचा.
नाही नाही, ही ना साहेब, ही कसे.
ऐका तरी, गेळे आंबोलीचे ग्रामस्थ आतापर्यंत आवाज उठवत होते.
थांबा जरा.
त्यांचा प्रश्न गेळेवासियांनी 2 वर्षापूर्वीच सांगितलं, आमचा प्रश्न सुटलेला आहे.
काय आता परवाच्या दिवस त्यांनी अचानक त्यांनी 29-30 नंबर सर्वे 19-20
19-20.
19 आणि 20.
अचानक त्यांनी आवाज म्हणजे प्रश्न सुटलेला असताना त्यांनी अचानक सुरू केलं ना त्यांनी.
नाही नाही
नाही नाही, ऐका, त्यांना अजून वाटप झालं का, पूर्ण झाला का, प्रश्न सुटला का?
नाही, त्यांना वाटप झालेलं नाही, त्यांनी सांगितलं होतं ते मी तुम्हाला सांगितलं.
नाही नाही, ऐका. नाही नाही, 19-20 सर्वे नंबरमध्ये 70 एकर जागा आहे. ती सगळी सगळी जागा आरक्षित करा असं केसरकरांचं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर,
पण ग्रामस्थांचं म्हणणं तसं नाही आहे. फक्त पर्यटन स्थळ आहे तेवढी जागा 2-1 एकर वगळून बाकी सगळी आमची वाटप करा, कारण त्याच्यामध्ये घरं आहेत, मळे आहेत, ऊसाचे मळे आहे, शेती आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
वाटप करा.
ह्याच्यावर केसरकर ॲग्री होत नाही आहे.
ऐका विषय, मी हेच मगासपासून सांगितलं, जर ह्या सगळ्या एकंदरीत अंदाज घेतला तर 5-5 एकर प्रत्येक शेतकऱ्याला किंवा तिथल्या स्थानिकांना येईल.
हो हो हो.
मला एक म्हणणं आहे, स्थानिकांचा जर फायदा होत असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य काय आहे की त्या स्थानिकांना न्याय देणं आणि जास्तीत जास्त फायदा एक शासनाचा लोकप्रतिनिधी म्हणून मिळवून देणं. एक गोष्ट, शासनाचे काही सीमा पाळल्या पाहिजेत, शासनाच्या काही सीमा पाळल्या पाहिजेत, त्या 100% केसरकरांनी पाळाव्यात, त्याबद्दल माझं मत नाही. कारण परंतु ह्या गोष्टीत कुठंतरी मर्यादा असते ना एखादा प्रश्न सोडवण्याला. काय आहे, कुठंतरी प्रश्न आणि कुठंतरी सीमा आखून घेतली पाहिजे ना. हा प्रश्न पूर्णतः पूर्णविराम देण्यासाठी मी पूर्णतः ह्या दिवसात ह्या महिन्यात सोडून आज गेळेवासियांनी जी देसाई साहेब म्हणतायत, गेळेवासियांनी आजच्या घडीला भूमिका घेतलेली योग्य का मला विचाराल तर, आज निवडणूक झाल्यानंतर विधानसभा उद्या झाली की पुन्हा कोण विचारायला जाणार नाही गेळेवासियांना, म्हणून ही गेळेवासियांनी घेतलेली भूमिका रास्त आहे. आणि गेळेवासियांनी हे ओळखलंय की त्यांना माहिती आहे ही उद्या विधानसभा झाली की आमच्याकडे पुन्हा कोण विचारायला सुद्धा, धुंकून बघायला सुद्धा कोण येणार नाही. आणि म्हणून जी भूमिका घेतली ना ते केसरकरांना जे काही करायचंय किंवा भाजपवाल्यांना जे काही करायचंय ना ते त्यांनी करून दाखवावं ना. नुसतं करतंय आणि तंगडं हे घालतंय तो तंगडं घालतंय हे कशाला हवंय? प्रश्न सोडवून दाखवा ना. सत्ता तुम्ही मिळवलीत ना, सत्ता 2.5 वर्षापूर्वी जसं मगाशी आता तुम्ही म्हणाला उद्धव साहेबांचं नाव आणि उद्धव साहेबांनी, अरे उद्धव साहेबांनी 2.5 वर्ष झाली, 5 वर्ष झाली पूर्वी केलं ते केलं, त्याच्यानंतर आता तुमचा मुख्यमंत्री आम्ही करून दाखवलं म्हणून दाखवा ना काय ते, त्याच्यात आम्हाला आनंद आहे. जर स्थानिक आमच्या ग्रामस्थांचा जर प्रश्न सुटत असेल, आमच्या जनतेचे इथल्या प्रश्न सुटत असतील, आम्हाला आनंद आहे ना. ते सोडून दाखवा. इथल्या बघा ना, आता सावंतवाडीतला विषय घ्या, व्यापाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते तसेच आहेत ना, ते सोडून दाखवा ना. किती दिवस भिजत गोंगडं ठेवणार केसरकर?
गेळेवासियांनी आपला प्रश्न सुटला नाही म्हणून केसरकरांना गावबंदी केलेली आहे. तसे अनेक ठिकाणी प्रकल्प अपूर्ण आहे, त्या ठिकाणी लोकांनी गावबंदी करावी.
मी मगाशी आवाहन केलं ना, त्याच्या संदर्भात स्थानिक ग्रामस्थांनी उठाव करावा.
केसरकरांना आणि भाजपला सुद्धा.
हो, भाजपने सुद्धा अनेक आश्वासन दिले, त्यांनी नाही केले, तर त्या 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 ठिकाणी ग्रामस्थांनी व आता भूमिका घेतली पाहिजे. नाही तर हे पुन्हा काय होणार, निवडणूक आली की आश्वासने देणार, मी एक महिन्यात करतो आणि निवडणूक झाली की पहिलं काम तुमचं करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.